बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यवहारी अपुर्णांकाचा गुणाकार व भागाकार बघणार आहोत. बघा, भागाकार आणि गुणाकार दिलेला असेल तर आपण मोजून तीस सेकंदात उत्तर काढणार आहोत. बघा इथं बघा, आपण अगोदर मांडणी करू तीस भागिले सात आणि एका भागाकार समोर दुसरा भागाकार आला असेल तर गुणाकार व्यस्त क्रिया करायची, गुणिले एकवीस वरती जाणार बघा आणि नव्वद इथं छेदामध्ये खाली येणार, म्हणजे एकवीस भागिले नव्वद गुणाकार आहेत, गुणाकार जास्त सर सहा भागिले नऊ. आता बघा सात नाही तर भाग जातो बघा, सात त्रिक एकवीस आणि तीस एक तीस, तीस त्रिक नव्वद. इथं बघा तीन तीन एक तीन, तीन एक तीन, तीनच्या टेबलला सहा आणि नऊ येतं बघा, तीन दोन सहा आणि तीन त्रिक नऊ, म्हणजे बघा इथं एक, इथं एक राहिलं बघा, म्हणजे दोन येणार इथं आणि इथं तीन गुणिले एक म्हणजे तीन एक तीन, म्हणजे आपला आन्सर आला बघा दोन भागिले तीन. बघा विद्यार्थी मित्रांनो, व्यवहारी अपुर्णांकाचा गुणाकार आणि भागाकार बघणार आहोत आपण. बघा इथं या प्रश्नाची अगोदर मांडणी करू आपण. चोवीस भागिले अकरा, भागाकार समोर जर भागाकार आला असेल तर गुणाकार व्यस्त क्रिया होते, म्हणजे इथे येणार गुणिले, इथं तेहतीस हा वरती जाणार बघा, इथं तेहतीस छेदामध्ये इथं बहात्तर आणि भागाकार समोर भागाकार आहे म्हणून इथं गुणिले आणि हा एकशे चौवेचाळीस कुठे जाणार, अंशामध्ये जाणार, म्हणजे एकशे चौवेचाळीस भागिले तीन. ठीक आहे. आता बघा ह्या अकराने ह्या तेहतीसला भाग जातो, भाग द्यायचा आहे बघा, अकरा एक अकरा, अकरा तीन तेहतीस, ह्या चोवीस ह्या बहात्तरला भाग जातो, चोवीस एक चोवीस, चोवीस त्रिक बहात्तर, ह्या तीनला ह्या तीनला भाग दिला, तीन एक तीन, तीन एक तीन. बघा इथं आता फक्त एक राहिलेला आहे आणि ह्या तीनला ह्या चौवेचाळीसला भाग द्यायचा आहे, तीन एक तीन आणि तीन चौक बारा, बाकी उरले बघा दोन, इथं झाले चोवीस, तीन आठ चोवीस, म्हणजे बघा अठ्ठेचाळीस एक अठ्ठेचाळीस आणि इथं छेदामध्ये एक राहिलं बघा, म्हणजे आपला आन्सर येईल अठ्ठेचाळीस छेदामध्ये एक. Okay, start. बघा इथं व्यवहारी अपुर्णांकाचा भागाकार आणि गुणाकार बघणार आहोत आपण. बघा इथं दोन भागिले तीन आणि भागाकार समोर भागाकार असेल तर आपण गुणाकार व्यस्त क्रिया करतो, म्हणजे हा नऊ वरती जाणार, इथं नऊ भागिले सोळा, इथं गुणिले हा अठ्ठेचाळीस जसं जसं घ्यायचं इथं अठ्ठेचाळीस भागिले अठरा. आणि आता इथं ज्या संख्येला भाग जात असेल एका टेबलनं भाग द्यायचा आहे बघा, तीनच्या टेबलनं नऊला भाग जातो, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ आणि ह्या दोननं भाग जातो, बे एक बे, बे आठी सोळा. बघा ह्या आठनं ह्या अठ्ठेचाळीसला भाग जातो, आठ एक आठ, आठ एक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस आणि ह्या सहाने ह्या आठाला भाग जातो, सहा एक सहा, साईन त्रिक अठरा. आणखी बघा हे तीन तीन कट होईल, तीन एक तीन, तीन एक तीन, वरती राहिला बघा एक आणि इथं छेदामध्ये राहिला बघा एक, म्हणजे आपला आन्सर येईल बघा एक अपॉन एक. ठीक आहे.